दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर कर्जतच्या अमराई मैदानावर क्रिकेटचा उत्सवच रंगला. कर्जत 40+ क्रिकेट संघटनेच्या नव्या हंगामाचं शानदार उद्घाटन झालं. क्रिकेटच्या पंढरी मानल्या जाणाऱ्या या मैदानावर पुन्हा एकदा जोश, उत्साह आणि खेळाची निखळ मजा पाहायला मिळाली. अमराई मैदानाचे क्रिकेट पंढरीचं वैभव पुन्हा उंचावणारे. कर्जतच्या लहान मुलांना आणि तरुणांना मार्गदर्शन आणि सुविधा मिळाव्यात यासाठी नवे उपक्रम राबवू. आपला 40+ परिवार अधिक अधिक बहरावा, एक धाव आरोग्यासाठी आणि पुन्हा एकदा तारुण्याकडे या ब्रिदाखाली आपण सगळ्यांनी खेळाचा आनंद घेत सुदृढ व्हावं, असा दमदार संकल्प संघटनेचे अध्यक्ष शशांक शेट्टी यांनी यावेळी व्यक्त केला. शुभारंभाच्या कार्यक्रमाला गुरुवर्य मधु सुर्वे, रायगड भूषण सार्वजनिक रक्तदाता राजाभाऊ कोठारी, रणजित जैन, प्रवीण गांगल, शिरीष दिघे, गजू दांडेकर, महेंद्र निगुडकर यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली. 40+ आणि 50+ गटातील खेळाडू मोठ्या संख्येने हजर होते. त्यात सचिन मनोरे, भाई जाधव, माजी नगराध्यक्ष राजेश लाड, ॲडव्होकेट संकेत भासे यांचा उत्साह उल्लेखनीय ठरला. संघटनेचे कार्याध्यक्ष दिनेश कडू आणि कार्यकर्त्यांनीही उत्तम आयोजन केलं. कर्जत तालुका वारकरी संप्रदायासाठी जितका प्रसिद्ध आहे, तितकाच आता तो खेळाडूंच्या भूमी म्हणूनही नावारूपास येतोय. या मातीतून अनेक खेळाडूंनी राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला ठसा उमटवलाय. आता क्रिकेटमध्येही कर्जतचं नाव दुमदुमू लागलं असून अमराई मैदानातून उद्याचं अनेक क्रिकेटर घडतील अशी खात्री मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. खेळ, आरोग्य आणि मैत्री या तिहेरी संगमाचा सोहळा म्हणून 40+ क्रिकेट हंगामाचा शुभारंभ कर्जतकरांसाठी अविस्मरणीय ठरलाय. महाराष्ट्र न्यूज 24साठी संजय मोहिते, कर्जत.